नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 सप्टेंबर. राज्यामध्ये पावसाची उघडीप किती दिवस असणार आहे, राज्यात कोणत्या भागात पावसाचा अंदाज असणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यामध्ये आज 28 सप्टेंबरपासून राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झालेला दिसेल. राज्यामध्ये कालपासूनच काही ठिकाणी पावसानं जोर पावसाचा कमी झालेला दिसून येतोय. तर राज्यामध्ये आज 28 सप्टेंबर रोजी बहुतांश परिसरामध्ये सकाळपासूनच सूर्यदर्शन झालेलं आहे. कडक ऊनही अनेक परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं असेल. राज्यामध्ये आज आहे 28 सप्टेंबर, 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पावसाची स्थिती कशी राहील याबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण आता लाईव्ह जाणून घेणार आहोत लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून. तर आज आहे 28 सप्टेंबर. तर शेतकरी मित्रांनो, आज 28 सप्टेंबर रोजी राज्यातील बहुतांश परिसरामधील पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. अनेक ठिकाणी सूर्यदर्शन झालेलं आहे. कडक ऊनही पडलेलं सकाळपासून आपल्याला पाहायला मिळालेलं असेल. राज्यामध्ये दुपारनंतर काही परिसरांमध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये परिसरामध्ये फक्त आज पावसाची स्थिती राहणार आहे. यामध्ये मित्रांनो नाशिकचा परिसरही असणार आहे आणि कोकणातील काही परिसर त्या ठिकाणीही पाऊस असणार आहे. परंतु हा पाऊस जो असणार आहे हा फार मोठा पाऊस नाही, हलक्या मध्यम सरींची शक्यता फक्त राहू शकते. यामध्ये मनमाड, मालेगाव, सटाणा, साक्री, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, धुळे, जळगाव, आव्हा, खामगाव, बुऱ्हाणपूर, अकोट, अकोला, अचलपूर या परिसरामध्ये त्या ठिकाणी आज 28 सप्टेंबर रोजी पावसाचा अंदाज फक्त राहील. उर्वरित संपूर्ण राज्यातील परिसर असणार आहे. त्या संपूर्ण परिसरामध्ये पावसाचं वातावरण हे उघडलेलं आज पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण फक्त राहू शकते मित्रांनो जास्तीत जास्त आणि हलक्या सरींची शक्यताही राहू शकते. त्या ठिकाणी जास्त मोठा पाऊस नसणार आहे. पावसाची उघडीप इथून पुढे दिलेली आहे पावसाने. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कारण की बहुतांश शेतकऱ्यांना फार मोठा पाऊस झाला, त्यामुळे शेतातील पिकाची काढणी करण्यास त्यांना खूप अडचण आली. काही शेतकऱ्यांना नुकसानही झालेलं आहे. त्यामुळे आता मित्रांनो पावसाची उघडीप इथून पुढे असणार आहे. आज 28 सप्टेंबरपासूनच अनेक परिसरामध्ये पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे आज आहे 28, उद्या 29 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबर रोजीही राज्यातील बहुतांश परिसरामध्ये पूर्णपणे वातावरण हे कोरडं राहणार आहे. त्यामुळे या 3 ते 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या शेतातील जे काही कामे असतील, आपली पिके काढायची असतील, सोयाबीन असेल, उडीद, मूग, काही शेतकऱ्यांची काढणी आली असेल, मका काढायची असेल काही शेतकऱ्यांची, त्यांनी संपूर्ण पिके या ठिकाणी काढून घ्या मित्रांनो, कारण की 1 तारखेपर्यंत राज्यातील वातावरण हे कोरडं दिसून येत आहे. 1 तारखेपर्यंत राज्यातील वातावरण हे कडक ऊन आणि वातावरण कोरडं राहणार आहे. जास्तीत जास्त मित्रांनो पाऊस जर आला तर हलक्या सरींची शक्यता फक्त असणार आहे, हलक्या मध्यम सरींची, परंतु फार मोठा पाणी वाहण्याजोगा पाऊस राज्यामध्ये नसणार आहे. त्यामुळे आपल्या शेतातील संपूर्ण कामे या ठिकाणी आपण उरकून घ्यायची आहेत. शेतातील सर्व पिके आपण लवकरात लवकर मित्रांनो काढून घ्या, कारण की राज्यामध्ये पुन्हा 2 ऑक्टोबरपासून राज्यात पावसाची स्थिती पुन्हा एकदा निर्माण होताना दिसून येते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 2 ऑक्टोबरपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन राज्यामध्ये 2 ऑक्टोबरला पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून मध्य महाराष्ट्रामध्ये असेल, कोकणातील परिसर, मराठवाड्यातील काही परिसरामध्ये 2 ऑक्टोबरपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर दिसून येतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 1 ऑक्टोबरपर्यंत आपल्या शेतातील संपूर्ण कामे आपण करून घ्या, कारण की राज्यामध्ये हे 3 ते 4 दिवस असे असणार आहेत की यामध्ये कडक ऊन, सूर्यदर्शन चांगलं होणार आहे आणि शेतातील आपली पिके काढण्यासाठी पोषक वातावरण आहे. ही पावसाची उघडीप भेटलेली आहे, त्यामुळे यामध्ये आपण लवकरात लवकर आपल्या शेतातील जी काही पिके असतील, कामे असतील ती उरकून घ्या. राज्यामध्ये पुन्हा 2 तारखेपासून पावसाचा जोर पुन्हा चालू होणार आहे, त्यामुळे या कालावधीमध्ये आपण आपल्या पिकांची संपूर्ण काढणी वगैरे करून घेऊ शकता. तर यापुढील संपूर्ण अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.